या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
दयावान ग्रुपच्या दहीहंडीत साकारला वैकुंठगमन सोहळा, हजारो सोलापूरकरांची उपस्थिती. विजय चौकात झाला परंपरेप्रमाणे दहीहंडीचा जल्लोष. दहीहंडी मिरवणुकीत दयावान ग्रुपनं बाळीवेस येथील विजय चौकात सादर केलेल्या जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज वैकुंठगमन या हलत्या देखाव्यामुळे वातावरण भक्तिमय झालं. भगवान श्रीकृष्णांची आकर्षक प्रतिमा, प्रत्यक्ष वरुण राजाने केलेले गोविंदा पथकाचं स्वागत अशा वातावरणात वडार समाज गोविंदा पथकानं दयावान ग्रुपची 30 फूट उंचीवरील दहीहंडी फोडली. दहीहंडीचे यंदाचं 16वं वर्ष होतं. प्रारंभी माजी राज्यमंत्री आमदार विजय देशमुख, माजी नगरसेवक अनंत जाधव, संयोजक आणि माजी नगरसेवक विनायक विटकर, अध्यक्ष अशोक अलकुंटे, महेश तापडिया, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, प्रमोद मोरे, डीके सामाजिक संस्थेचे दशरथ कसबे, अमोल झाडगे, योगेश कुंदूर आदींच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडीचं पूजन करण्यात आलं. प्रारंभी वडार समाज या पथकानं सलामी दिली. यानंतर या पथकानं दहीहंडी फोडताच उपस्थित सोलापूरकरांनी एकच जल्लोष केला. यावेळी दयावान ग्रुपनं सादर केलेल्या वैकुंठ गमन प्रसंगी पुष्पक विमानात बसलेले जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज या हलत्या देखाव्याचं उपस्थित हजारो सोलापूरकरांनी कौतुक केलं. यावेळी या देखाव्याचे छायाचित्र काढण्यासाठी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी माजी राज्यमंत्री आमदार विजय देशमुख, माजी नगरसेवक अनंत जाधव, संयोजक आणि माजी नगरसेवक विनायक विटकर, अध्यक्ष अशोक अलकुंटे, महेश तापडिया, अमोल झाडगे, योगेश कुंदूर, प्रवीण भोसले, देविदास इरकल, गणेश कंदलगावकर, नागेश अलकुंटे, वैभव मुद्दे, संकेत कुलकर्णी, उमेश इरकल, सचिन अलकुंटे, योगेश अलकुंटे, विशाल शिंगे, अनिकेत विटकर, सुशील कुमार व्यास, कुमार यंपुरे, शिवकुमार अलकुंटे, शिवाजी हक्के, विनोद बंडगर, मनोज सुरवसे, आशिष अलकुंटे, आदित्य शिंगाडे, पंकज विटकर, प्रशांत धुम्मा आदी उपस्थित होते.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.